दोन हजार चोवीसचे आमदार तर फिक्स समाधानदादा आहेतच, पण एकदा मंत्री सुद्धा झालेला आम्हाला बघायचा आहे, कारण बहिणीची ही अपेक्षा आहे भावाकडून की भाऊ मंत्री झालेला बघायचा आहे.
भावाला आशीर्वाद काय देतात?
आमदार व्हायचाच आशीर्वाद देणार.
चांदीच्या ताटात सोन्याची चेन, तात्यासाहेबांचं नाव घेते, समाधानदादांची बहीण.
बायका बायकात काय चर्चा होती?
समाधान दादालाच मतदान द्यायचं.
समाधानदादा आवताडे हे माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि त्यांनी आतापर्यंत एवढा निधी दिला आहे जनतेला, जे आतापर्यंत मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघातून कितीतरी आमदार होऊन गेलं, पण समाधानदादासारखे आमदार कधीच आम्हाला भेटले नव्हते.
एवढं स्नेहानं भगिनींना जेवण, साडी चोळी सक्का भाऊ पण एक एखाद्या वेळेस करत नाही. आज खूप आनंद झाला मला, सक्का भाऊ नाही आणि आज दादानी बोलवलं आणि सख्या बहिणीप्रमाणे वागणूक दिली, मला लय आज आनंद इतका झालाय ना, म्हणजे सख्या भावाची उणीव आज भरून निघाली असं मला वाटायला लागले.
समाधान आवताडेंनी आतापर्यंत जुनोनीचा पण खूप विकास केलेला आहे आणि आजची गर्दी बघताच त्यांचा विजय झाल्यासारखंच आहे, कारण आज ज्या महिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून इथं कार्यक्रमात आलेल्या आहेत किंवा आज एवढी जी गर्दी झालेली आहे ती समाधान दादा यांच्या प्रेमापोटी व त्यांच्या केलेल्या आतापर्यंतच्या कामाचा यश किंवा त्याच्या त्यांच्यावरचा विश्वास असंच म्हणलं तरी चालेल.
माता भगिनींसाठी भाऊ म्हणून ते जे कर्तव्य करायला पाहिजे ते करतात.
भाऊ आहे आता ते मानलेला आहे, मग दुसरा कसा करावा? एवढा सकाळपासून इथं थांबलोय कशासाठी? भावासाठी थांबलोय ना.
सगळ्या बहिणींचं सुखदुःख मान जाणलंय. भाऊ असावा तर समाधान सारखा असावा.
समाधानदादांनी एवढंच करावं की मी आमदार म्हणून त्यांना निवडून देईलच, पण माझी मुलगी शाळेला जाते, माझी काय आणि दुसऱ्याची काय, कोण इकडं बघ कोण तिकडं बघ, कोण असे कर कोण तसे कर, एवढ्यासाठी दादांनी आमच्या मागे खंबीरपणे जर उभं राहून राहिलं. आता आलेल्या इथं सर्व माता भगिनींना माझी विनंती करते की आपण दादांना निवडून देऊ, पण पाठीराखा म्हणून आमच्या मागे मराठा आरक्षणाला पण आणि बहिणींना की आमच्या मागे खंबीरपणे त्यांची साथ उभी राहिली पाहिजे.
तर त्यांनी बहिणीचा मान दिलाय म्हणल्यावर आम्ही सुद्धा भावासारखं त्यांना बोलणार.
मी पहिल्यापासून दादाला मत देते, ओनली वन दादा.
अक्षरशः आम्ही साडीसाठी नाही, फक्त दादांना भेट द्यायसाठी त्यांना ओट करण्यासाठी आली. मला साडीची गरज नाही फक्त.
आता एकच वादा समाधान दादा.
नंबर मस्त, एकच वादा समाधान दादा. आपलं मत दादांनाच द्यावे सगळ्यांनी, ही विनंती माझी. नमस्कार, मी प्राजक्ता, Maharashtra Maza News मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आज आलेली आहे मंगळवेढा तालुक्यातील आंधळगाव या गावामध्ये आणि खरं तर मागच्या बऱ्याच दिवसापासून आमदार आवताडे यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी पंढरपूर तालुक्यातील तसंच आता मंगळवेढा तालुक्यातील महिलांसाठी रक्षाबंधन निमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महिलांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. चला तर मग यांच्याशी संवाद साधूया, जाणून घेऊयात त्याचा कार्यक्रम त्यांना कसा वाटला, आमदार इथल्या आमदाराविषयी त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या कामाबद्दल त्यांना नेमकं काय वाटतंय. आजी कुठं आला?
नमस्कार. पाटकळ.
पाटकळ. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
मस्त वाटला.
मस्त वाटला. आमदार साहेब काय म्हणलं?
भाषण केलं, ऐकलं.
ऐकलं का? काम कसं आहे आमदारांचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
चांगलं.
आज आशीर्वाद काय द्याल भावाला?
आशीर्वाद मत टाकायचं.
मत टाकायचं.
मत टाकायचं, निवडून आणायचं.
निवडून आणायचं. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेस?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
एक नंबर मस्त. एकच वादा समाधान दादा, आपलं मत दादांनाच द्यावे सगळ्यांनी, ही विनंती माझी.
ही विनंती. कुठून आलाय?
गुंजेगाव.
गुंजेगावरनं. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
छान वाटलंय.
छान वाटला. आमदार साहेब काय म्हणलं?
काय नाही, व्यवस्थित बोलली.
व्यवस्थित. राखी बांधली का?
नाही, सगळ्यांना वर्ग आली नाही जास्त.
नाही आले. आमदार साहेबांना रक्षाबंधन हे आ- आशीर्वाद काय द्याल आजचा?
चांगला आशीर्वाद आहे, अजून निवडून येऊ देत म्हणलं.
अजून निवडून येऊ दे.
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
छान वाटला, प्रतिसाद चांगला आहे.
प्रतिसाद चांगला आहे.
आता एकच वादा समाधान दादा.
एकच वादा समाधान दादा.
हा.
आलाय?
डोंगरगाव ना.
डोंगरगावनं. कार्यक्रम कसा झाला आजचा?
हा, चांगला झाला.
गावात काम आहे का आमदार साहेबांची काय?
हाय ते, हाय ते.
काय काय येते?
मग सडका हाय त्या.
हा, नमस्कार ताई. कुठून आलात?
नमस्कार, मी शिरसी ग्रामपंचायत सदस्य आहे. मी आज या कार्यक्रमाला रक्षाबंधन निमित्त आल्यावर खूप छान वाटलं.
येणाऱ्या निवडणुकीत मतदान कुणाला करणार?
आवताडे सरांना.
का बरं?
आम्हाला त्यांनी खूप विकास केलाय गावचा, आमच्या पाठिंबा दिलाय. पाठीमाग आतापर्यंत कोणत्याच आमदारनी केला नाही.
केलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला का?
हा, भरलाय.
पैसे आलेत का अकाउंटला?
नाही, आता भरलाय आम्ही.
आता भरलाय. कुठून आला?
शिरशीवरून आली.
शिरशीवरून आला.
हा.
कार्यक्रम कसा वाटला?
छान वाटला.
छान वाटला.
समाधान भावाचा मला लय खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
हा.
बरं.
उकाण घेते. एक वाद दोन ज्योती, केशवराव माझे पते आणि मी त्यांची सौभाग्यवती.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात?
शिर्शीतून.
शिर्शीतून. कार्यक्रम कसा वाटला? छान वाटला. छान वाटला. आमदार आवताडेंबद्दल काय सांगताल?
छान, त्यांनी चांगला पाठिंबा दिलाय, छान आहे ते.
पाठिंबा दिला.
हो. पुणे अक्षरशः मी साडीसाठी नाही, फक्त दादांना भेट द्यायसाठी, त्यांना ओट करण्यासाठी आली. मला साडीची गरज नाही.
नमस्कार ताई, कुठून आलात?
आम्ही शिर्शीवरून आलो.
शिर्शीवरून आला. कार्यक्रम कसा झाला?
खूप छान वाटला.
छान झाला. आमदार आवताडेंची कामं आहेत का गावात?
होय होय, छान काम केले सगळे आमदारांनी. आता सुरुवात केली त्यांनी, छान, आता बरं वाटलं आम्हाला.
मतदान कुणाला करणार यावर्षी?
आप दादालाच करायचं ना आपला.
का बरं दादांना?
दादा काम करतात खूप.
कामं करतात.
हो, छान आहे, आमचा पाठिंबा आहे त्यांना.
पाठिंबा आहे का?
हो.
आमदारांच्या माध्यमातून कामं झालेत का गावात काही?
हो, झालेत.
झालेत का? लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का?
मिळालेत.
मिळालेत का?
मिळाले.
मग येणाऱ्या निवडणुकीत मतदान कुणाला?
समाधान दादांना.
समाधान. का बरं?
त्यांनी सगळे काम केलेत म्हणून.
का बरं केले? मतदान करणार. आणि घरचे नको म्हणले मतदान करायला तर?
करायचं तरी.
तरी करणार. नमस्कार ताई, कुठून आलात?
पाटकळवरून.
पाटकळवरून. कार्यक्रम कसा होता आजचा?
खूप छान होता.
आमदार साहेब काय काय म्हणले?
पाणी पुरवठा करतो म्हणले आणि रस्ते रस्ता सोय करतो म्हणले रस्त्याची.
म्हणले. मतदान कुणाला?
समाधान दादाला.
समाधान दादांना. का बरं?
मी पहिल्यापासूनच दादाला मत देते.
यावेळेस दुसरं कुणाला तरी देऊया की मग?
नाही नाही, ओनली वन दादा.
ओनली वन दादा. आला?
कचरेवाडी.
कचरेवाडी. कार्यक्रम कसा झाला?
चांगला झालाय.
चांगला झाला. काय म्हणलं आमदार साहेब?
चांगलं सांगितलं.
चांगलं सांगितलं. मग येणार निवडणुकीत मतदान कुणाला?
समाधान आवताडे.
समाधान आवताडे. का बरं?
का बरं माझी ती समजून करायला म्हणणार त्याला द्यायचं.
त्यांनाच द्यायचं, दुसरं कोणाला तर दिव्या घ्या वर्षी.
नाही नाही, त्यांना त्याला द्यायला, निवडून त्याला जाणार.
का हो? नमस्कार, कुठं आला?
कचरेवाडी.
कचरेवाडी. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
खूप छान झाला.
खूप छान झाला. आमदार साहेबांची काम आहेत का कचरेवाडीला काय?
हो, आहेत ना.
काय काय आहेत?
आमदार साहेबांची रस्ते वगैरे व्यवस्थित केले, पाण्याचे प्रश्न सोडवलेत.
रस्ते वगैरे व्यवस्थित. मग येणाऱ्या निवडणुकीत मतदान कोणाला?
समाधान दादा.
का हो?
स- समाधान दादांनी सगळ्या भ- बहिणींना, त्यांच्या अं, नागरिकांना सुखसुविधा सं- अं, पुरवलेल्या आहेत आणि त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत, त्यामुळे आम्हाला समाधान दादा एकच निवडून द्यावे असे वाटतं.
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात का?
अं, हो, मिळते.
मिळतात का?
हो.
भावावर एखादा उखाणा घ्यायचा असेल तर समाधान दादांवर काय घ्याल?
चांदीच्या ताटात सोन्याची चेन, तात्यासाहेबांचं नाव घेते, अं, समाधान दादांची बहीण.
नमस्कार आजी, कुठं आला?
हा.
कुठं आलाय?
गरलिंगेवरनं.
गरलिंगीवरनं.
हा, लय चांगला झाला मस्त.
कसं वाटला कार्यक्रम आजचा? लय चांगला झाला. काय म्हणलं आमदार साहेब?
हा. काय मग बाबा माता बहिणीने मला हे केलं, आज कड्यावर केलं पाहिजे म्हणते.
नमस्कार.
नमस्कार.
कुठं आला?
आम्ही पाटकळमधून आलो.
पाटकळमधनं. मी पकड मी पकड पाटकळमधनं आला.
हा हा, कार्यक्रम चांगला वाटला.
कार्यक्रम कसा वाटला आजचा? चांगला वाटला.
हा हा, चांगला झाला.
काय काय म्हणले आमदार साहेब?
आमदार साहेबांनी भगिनींचा स्वागत केलं चांगल्या प्रकारे आणि सगळ्या भगिनींना आनंद झाला आणि खरंच भाऊ आल्यासारखं वाटलं.
हा, आनंद झाला. सक्का वाटला का?
हा हा, चांगला झाला.
अच्छा अच्छा. गावात काय काय काम आहेत आमदार साहेबांचे?
गावात अं, पाण्याचे आहे, रस्त्याचे चांगले झालं.
मग येणाऱ्या निवडणुकीत मतदान कोणाला?
हा, आमदार साहेबांनाच करणार.
का हो आमदार साहेबांना, दुसरं कुणाला तर देऊया घ्या वर्षी.
तसं आता त्यांनी भाऊ बहिणीचा मान दिलाय म्हणल्यावर आम्ही सुद्धा भावासारखं त्यांना बोलणार.
देणार का?
हा, तसं आता त्यांनी भाऊ बहिणीचा मान दिलाय म्हणल्यावर आम्ही सुद्धा भावासारखं त्यांना बोलणार.
उखाणा एखादा तर देऊया घ्या वर्षी. देणार का?
हा हा, अं, भगिनींनी अं, संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने, तानाजीरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
उखाणा एखादा देणार का भावासाठी? बर. कुठं आलात?
पाटखळवरून आलो.
कार्यक्रम कसा झाला?
छान, मस्त वाटलं.
मस्त झाला. आमदार साहेबांची काम आहेत का गावात काही?
आहे ती भरपूर आहे ती पाण्याची पाण्याची सुविधा केली त्या आणि भगिनींसाठी आज कार्यक्रम ठेवला.
काय काय केलं काम?
कोण एवढं स्नेहानं भगिनींना जेवण, साडी चोळी, सक्का भाऊ पण एक एखाद्या वेळेस करत नाही. आज खूप आनंद झाला मला, सक्का भाऊ नाही आणि आज दादानी बोलवलं आणि सख्या बहिणीप्रमाणे वागणूक दिली. मला लय आज आनंद इतका झालाय ना, म्हणजे सख्या भावाची उणीव आज भरून निघाली असं मला वाटायला लागले.
मग मतदान कुणाला ह्या वर्षी? मग समाधान दादांना.
समाधान दादांना. Thank you.
आला आजी?
आम्ही पाटकळून आलो.
पटकन आला.
हा, छान वाटलं.
कार्यक्रम कसा वाटला? छान वाटला. आमदार साहेब काय म्हणले?
ते मोठे मोठे काम करतो म्हणले.
म्हणले का?
हा,
गावात काय काय काम?
काम सडक रोड झाला आहे.
रोड झाला.
डोंगरगाव.
डोंगरगावरनं.
हा हा हा, चांगलं झालंय.
कार्यक्रम कसा झाला आजचा? कार्यक्रम कसा झाला? चांगला झाला.
हो.
आमदार साहेब काय म्हणले?
बोलले की.
बोलला. राखी बांधली का नाही?
होय.
बांधली का? आशीर्वाद काय द्याल भावाला?
चांगलं होऊ द्या म्हणून निवडून येतो देतो म्हणून.
निवडून येऊ द्या.
हा.
मतदान कोणाला करणार ह्या वर्षी?
साहेबाला.
का हो?
मग कोणाला?
मग कोण दुसरं कोणाला तर देऊ घ्या वर्षी.
नाही ग बाय, त्यांचं साडी घेतली.
नका का? आलाय डोंगरगावनं.
डोंगरगावनं. हा, लय छान झाला, एकदम मस्त नाही.
कार्यक्रम कसा वाटला? हा, मस्त.
हा, लय भारी.
काम
आम्ही साहेबांना देणार मिळून निवडून.
निवडून दिला का हो?
हा, मग आमचं आमचं का, का- कार्यक्रम चांगला केला.
चांगला केला.
हा, मग आम्हाला पैसे सोडलं.
पैसे नाही दिले आम्हाला.
मग हो, मिळले का आम्हाला?
लाडकी बहीण योजनेत पैसे मिळाले का? मिळाले का?
मग ग- गावात रोड केले तर, समाज मंदिर केले तर, शाळा केली चांगली, समजा चांगलं केले आमच्या सर.
गावात काय काय कामं केले ते? काम चांगलं केले.
हा, आमचा सरपंच लय चांगला आहे.
सरपंच चांगले आहे.
हा, आमच्या सरपंचला साथ दिली नाही
मग मतदान कोणाला ह्या वर्षी?
हा, दादाला.
दादाला का?
हा, देत नसतो कुणाला दुसऱ्याला.
दुसरं कोणाला तर देऊया की. का हो तसं?
तसं आमचा गा- गावचा दादा आहे आमच्या ना.
गावचं दादा आहेत का?
मग हा.
आलाय खूप चांगली.
खूप संगी. हम्म.
कार्यक्रम कसा वाटला?
छान.
छान वाटला.
होय.
काय म्हणला आमदार साहेब?
आमदार साहेब काय म्हणला, काय टेन्शन घेऊ नका म्हणला.
का माहिती आहे काय काय
काम काय झाली मस्त.
गावात काम केले ते?
होय.
केले ते. या वर्षी मतदान कुणाला करता?
आमदार साहेबाला
का हो?
खरं वाटतं जीवाला.
बरं वाटतं जेवायला.
हम्म.
दुसरं कोणाला तर करूया की मतदान?
हा?
नाही.
हा.
कुठून आलेस?
मारापूर.
मारापूर. कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान झाला
छान झाला. आमदार साहेब काय म्हणले?
झाला झाला चांगला झाला.
आहेत का आमदार साहेबांचे काय काय?
होय. रस्ता, पाणी,
अजून येणार निवडणुकीत मतदान कोणाला?
अजून
मतदान आहे का तुला?
आहे की.
आहे का? कुणाला करणार मतदान?
दादा, दादा समाधान दादा.
का बरं?
त्यांनी आमचे काम केले.
नमस्कार.
कुठं आलाय?
मारा पूर्ण.
मारापूर.
हा, चांगला झाला.
कार्यक्रम कसा झाला? आमदार साहेब काय काय म्हणले?
चांगलं बोललं की बहिणीचा ह्या सत्कार केला बहिणीचा.
चांगलं बोल. हा,
आज राख्या बंधनचा कार्यक्रम केलं, भावाला राख्या बांधल्या.
केलं. मानले का राख्या?
हा, राख्या बांधल्या की दिल्या की साड्या आम्हाला त्यांनी.
रक्षाबंधनचा काय आशीर्वाद देता भावाला? तुम्ही काय देणार आशीर्वाद?
आम्ही त्यांना आधी निवडून येऊ द्या पुढल्या बारीनं अजून तेच.
मतदान करणार का?
हा, करणार की शंभर टक्के.
शंभर टक्के. गावात काम काय काय ते आमदारांचे?
सगळी केली काम होते तेवढे.
काय काय ते?
हा, आता होत ते सगळं रस्ता केलं.
काय काय काम केली गावात? पाणी आणलं, रोड रस्ता वगैरे केलं.
हा, सर्व कामं केली.
सर्व काम केले.
हा
मतदान आम्हाला आमदारांनाच करणार यावेळेस.
हा, आमदारांनाच करणार.
कुठून आला?
गणेशवाडीत आले.
गणेशवाडी.
हा, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला? आमदार साहेब काय काय म्हणले?
चांगले बोलले, सगळ्यांचं कल्याण करतो म्हणले.
म्हणले.
हो, पण समाधान.
निवडणुकीत मतदान कोणाला मग ह्या वर्षी? समाधान दादाला. का बरं?
हा, काम सगळे चांगले केलं त्यांना.
का बरं? काय काय काम केलेत गावात?
काय पाण्याची हे जी योजना काढतो म्हणले, सगळे करतो म्हणले.
करतो म्हणले.
हा हा.
मग मतदान ह्या वर्षी आमदारांनाच.
समाधान दादाचा छान झाला कार्यक्रम.
छान झाला का?
होय होय, भेटली भेटली.
साडी भेटली का? भेटली का?
होय होय.
मग निवडणुकीत मतदान कोणाला ह्या वर्षी?
समाधान दादाला चांगलं करते म्हणा.
का बरं? चांगलं. गावात काय काय कामं केले ते?
आता काय केलं केलं खरं, आता नवीन करेल की अजून काय तर काय तर.
अजून नवीन करणार.
हा नाही आजी. हा.
कुठं आला आजी?
हा, द लक्ष्मी दायवडी ना.
कुठं आलाय? लक्ष्मी.
हा, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला मग? छान झाला.
होय.
आमदार साहेब काय म्हणलं?
काय म्हणले ध्यानात आहे का आता? काय करायचं आता? काय सांगायचं?
काम कसे ते आमदारांचे?
चांगली छान आहे ती.
छान आहे ते.
होय, जेवण घातलं, पोट शांत केलं, साडी दिली.
आत्मा शांत झाला. साडी घेतली का?
होय होय, घेतली की.
काय बाद झालं एवढं, काय करायचं?
झालाय.
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी.
हा.
कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
चांगला झाला.
हा.
दहिवडीला काम माहिती का आमदारांची? काय काय
होय, भरपूर आहे ते. रस्ता मंजुरी, र- सडक मंजुरी, परत बांधकाम विभाग, सगळी कामं भरपूर चांगली केली.
सगळी काम माहिती.
हा.
मतदान कुणाला ह्या वर्षी?
हा, समाधान दादाला.
समाधान दादांना.
हा.
का बरं?
चांगल्या समाधान दादा सगळे आमच्या शंकेचं निवेशन करते ते त्यांनी.
करते.
गाव कचरेवाडी, अनुराधा सुरेश आवळेकर.
हा
मला काय वाटतं, आज रक्षाबंधनचा सोहळा अत्यंत विधिपूर्वक आणि सर्वजण महिला इथे येऊन जे काही केलं ते माझ्यासाठी खूप दा- लक्षात म्हणजे आठवणकारक राहील.
हा
आजचा दिवस माझा सख्खा भाऊ आणि बाहू बंधुराया या शब्दाचा अर्थ असा की बहीण भावाचं रक्षण केलं, याला म्हणतात की रक्षाबंधन. समाधानदादांनी एवढंच करावं की मी आमदार म्हणून त्यांना निवडून देईलच, पण असं करावं की माझ्या माझी मुलगी शाळेला जाते, मग त्या मुली माझी काय आणि दुसऱ्याची काय. मुली जर बोलल्या, मुली शाळेला जात असताना कोण इकडं बघ, कोण तिकडं बघ, कोण असे कर, कोण तसे कर, एवढ्यासाठी दादांनी आमच्या मागे खंबीरपणे जर उभं राहून राहिलं. आता आलेल्या इथं सर्व माता भगिनींना माझी विनंती करते की आपण दादांना निवडून देऊ, पण पाठीराखा म्हणून आमच्या मागे मराठा आरक्षणाला पण आणि बहिणींना मत मतदान या शब्दाचा अर्थ म्हणजे मतदान करण्यासाठी आमच्या मागे खंबीरपणे त्यांची साथ उभी राहिली पाहिजे.
कुठं आला?
शेलेवाडी.
शेलेवाडी.
हा, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला? शेलेवाडीला काम आहेत का आमदार साहेबांची?
आहेत की.
काय काय केले?
अं, सभा मंडप बांधले, पाण्याची सोय चालू आहे, टाकीस बनवायची. हा.
अजून
अजून बरेचच काय आहेत.
बरं झालं. मतदान कोणाला करणार ह्या वर्षी?
हा, रस्त्याचे आवताड्यांनाच, कारण दादानी खूप म, सगळ्या समस्या सोडवल्या त्यांच्या.
का बरं? समस्या सोडवली.
हो.
साडी मिळाली का?
हो, मिळाले मिळाले.
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात? मिळत.
दहिवडी.
लक्ष्मी देवडे.
हा, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला? छान झाला.
हो, कार्यक्रम छान झाला.
रडायला लागलाय काय?
<laughs> सर्दी झाली त्यामुळे जरा हो, आनंदाच राहील.
आनंद अश्रू. आनंद अश्रू आहेत काय? होय काय? बर बर.
भाऊ असावा तर समाधान आवताडे सारखा असावा असं छान झालं वर.
आमदार साहेब हा असं मतदान कोणाला मग?
हा, समाधान आवताड्यालाच मत देणार आम्ही.
का बरं?
ज्यांच्यासारखा भावाचा नाही ना, त्यांनी सगळ्या बहिणींचं सुखदुःख मान जाणलंय, तर त्यांच्यासारखे भावच नाही ते.
नाही ते.
हो हो.
भावाला काय आशीर्वाद देत चला?
भावाला दीर्घायुष्य होऊन यशस्वी हो हाच आशीर्वाद. जनतेच्या सेवेसाठी निवडून यावे, त्यांच्या पदावर बसावा हा आशीर्वाद.
हाच आशीर्वाद.
हा, एक नंबर झाला.
कार्यक्रम कसा झाला? एक नंबर झाला.
हा, आमदार साहेबांनी अ, पुढे येणाऱ्या कामासाठी अ, प्रोत्साहन केले आणि अ, छान झाला कार्यक्रम.
आमदार साहेब काय म्हणले? छान झालं. गावात कामं काय काय आहेत आमदार साहेबांची?
हा, अ, आमच्या गावात भरपूर झाली ती कामं.
काय काय काम आहेत?
अ, रस्त्याची कामं ही विकासाची भरपूर केली.
भरपूर आहेत.
हा, आमदार साहेबांना.
मतदान कोणाला मग ह्या वर्षी? आमदार साहेबांना.
हा, हो मिळाले.
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात का? त्याचा काय फायदा होतोय का पैशांचा?
होय, होतोय की.
होतोय का?
गोरगरीब महिलांना, मुलांना शिक्षणासाठी भरपूर पैसे आहेत.
भरपूर फायदा होतो.
हो.
कार्यक्रम कसा वाटला?
छान.
छान वाटला. काय म्हणलं आमदार साहेब?
चांगलं मग सांगितलं, भाषण छान केलं.
राखी बांधली नाही?
होय.
बांधली आहे. आशीर्वाद काय देता भावाला रक्षाबंधनचा?
आशीर्वाद काय, शुभ होऊ द्या, यश येऊ द्या.
यश उद्या. मतदान कुणाला मग ह्या वर्षी?
मतदान कमळ.
कमळ. आमदार साहेबांना मग.
नमस्कार.
कुठून आल्यास?
अकोला.
अकोला. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
छान होता.
छान होता का? आमदार साहेब काय म्हणले?
आमदार साहेब म्हणले सु- गावात सुधारणा करू.
सुधारणा करू. मतदान आहे का तुला?
होय.
कुणाला करतेस मतदान?
करायचं, आमदार साहेबांनाच करायचं.
आमदार साहेबांना का बरं का?
सुधारणा केलीत आमच्या पण गावात, पाणी ते.
केलेत का? लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात का?
हो.
मिळतात का? शिर्षित काम आहेत का आमदार साहेबांचे?
आहेत.
आहेत का? हे मतदान कुणाला मग ह्या वर्षी?
आमदार साहेब.
का बरं हो? का बरं मतदान दुसरं कुणाला तर करूया?
काय नाही, आमचा भाऊ आहे आता ते म्हणलेला आहे, मग दुसरा कसा करावा? एवढा सकाळपासून इथं थांबलोय कशासाठी? भावासाठी थांबलोय ना.
नमस्कार ताई, कुठून आलात?
मी शिर्शीहून आले.
शिर्षीहून. कार्यक्रम कसा झाला?
एकदम मस्त.
मस्त. आमदार साहेब काय म्हणले?
काय नाही, त्यांनी भाषण वगैरे दिलं, आश्वासनं दिले, काम भरपूर त्यांनी केलेत आणि इथून पुढे हे करेन असं.
मतदान कुणाला ह्या वर्षी?
समाधान दादा.
का बरं दुसरं कुणाला तर करूया की?
नाही, कामं दिसून आलेत, विकास कामं केलेत त्यांनी आणि माता भगिनींसाठी भाऊ म्हणून ते जे क- कर्तव्य करायला पाहिजे ते करतात.
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात का?
हो, भेटते.
मिळतात का? काय फायदा होईल का त्या योजनेचा?
हो, होईल तेवढेच महिलांना आधार आहे ना.
आहे. साडी आहेत आमदारांची गावात?
मस्त आहे, चांगले आहेत.
मस्त आहेत का? मतदान कुणाला ह्या वर्षी?
दादांनाच.
का बरं दुसरं कोणाला तर देवे की?
नाही, त्यांनी पाण्याची सोय वगैरे केलेत ना, मग त्यांनाच द्यायचं.
केलेत का? त्यांना दे. कुठं आलाय?
शिर्षीतनं.
शिर्षी. कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
आमदार साहेबांचं काम कसं गावात?
चांगला आहे.
चांगलं आहे का? साडी चांगली मिळाली?
होय.
जेवण केलं नाही?
केलं.
केलं.
कार्यक्रम खूप मस्त झाले. आम्ही आंधळगावचेच आहे.
आंधळगावचंच आहे. कार्यक्रम कसा झाला?
खूप छान झालाय.
काम आहेत का आमदार साहेबांच्या गावात?
हो, आहेत की.
आहेत का? लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात का?
हो, भेटले.
त्याचा का फायदा होईल का?
होईल की.
होईल का? मतदान कुणाला ह्या वर्षी?
समाधान आवताडेला.
का बरं?
काम केल्याबद्दल.
काम केलं. नमस्कार ताई, कुठं आला?
जुनूनीतून आलोय.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
कार्यक्रम खूप छान झाला आणि समाधान आवताडेंनी आतापर्यंत जुनूनीचा पण खूप विकास केलेला आहे आणि आजची गर्दी बघताच अ, त्यांचा विजय झाल्यासारखंच आहे, कारण आज ज्या महिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून इथं कार्यक्रमात आलेल्या आहेत किंवा आज एवढी जी गर्दी झालेली आहे ती समाधान दादा यांच्या प्रेमापोटी व त्यांच्या केलेल्या आत्तापर्यंतच्या कामाचा यश किंवा त्याच्या त्यांच्यावरचा विश्वास असंच म्हणलं तरी चालेल. आणि समाधान दादा आवताडे हे माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि त्यांनी आतापर्यंत एवढा निधी दिला आहे जनतेला, जे आतापर्यंत मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघातून कितीतरी आमदार होऊन गेलं, पण समाधान दादासारखे आमदार कधीच आम्हाला भेटले नव्हते. आणि आता सुद्धा अशीच इच्छा आहे की समाधान दादा दोन हजार चोवीसचे आमदार झालेच पाहिजे आणि ते नक्कीच होणार.
त्यासाठीच आज ही एवढी जी गर्दी झाली होती किंवा आज ह्या बायका आल्या होत्या, त्यांनी त्यांच्या ह्या गर्दीतून ते दाखवून दिलंय की त्यांचा सुद्धा विश्वास आहे समाधानदादांवर आणि हे समाधानदादा नक्कीच आमदार होणार. आणि पाणी प्रश्न सुटलाय म्हणजे आमच्यासाठी ते आनंदाचीच गोष्ट आहे, कारण आम्ही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांना पाणी म्हणजे खरं तर त्यांचं जीवन आहे. त्यामुळे समाधानदादांना आम्ही खरं तर सम समजेच म्हणजे जनता आमच्या गावची किंवा सर्वजण सपोर्ट करून त्यांना ह्या वर्षी दोन हजार चोवीसचे आमदार नक्कीच करणार.
मतदान समाधान आवताडेंनाच का फिक्स?
मतदान फिक्स समाधान आवताडे यांनाच देणार. आता तर दोन हजार चोवीसचे आमदार तर फिक्स समाधान दादा आहेतच, पण एकदा मंत्री सुद्धा झालेला आम्हाला बघायचा आहे, कारण बहिणीची ही अपेक्षा आहे भावाकडून की भाऊ मंत्री झालेला बघायचा आहे.
नमस्कार ताई, कुठून आला?
नमस्कार, मी शेलेवाडीची शेलेवाडी ग्रामपंचायतची सरपंच सुनीता माळे.
सुनीता माळे.
हो.
गावात काय काय काम आहेत आमदार साहेबांचे?
गावात मंदिराला सभा मंडप आले, पुन्हा वीस लाखाचं ग्रामपंचायत मंजूर झाले.
मंजूर झाले.
हो, मंजूर झाले.
काम कसं आहे आमदार साहेबांचं?
काम काम त्यांचं चांगलं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हो.
मतदान या वर्षी आमदार साहेबांना?
हो, नक्की त्यांना.
साहेबाला द्यायचं.
हो, आमच्यासाठी त्यांनी दीड हजाराचं हे हे केलं, लाडकी बहीण योजनेचं हे केलं.
द्यायचं. लाडकी बहीण योजना, नमस्कार आजी, कुठून आलाय?
नमस्कार, शेलेवाडी गाव.
शेलेवाडी. कार्यक्रम कसा वाटला आजचा?
छान वाटला, छान.
छान वाटला.
हा, आमदार साहेबाला काय इजस म्हणायचं, आमदार साहेबांचा इजस म्हणायचं मत.
आमदार साहेबांना काय म्हणाल? विजय असो म्हणायचं. हा, साडी भेटली का?
हा, भेटली.
भेटली का?
हा.
मतदान कोणाला मग ह्या वर्षी?
हा, समाधान दादांचा इजस करायचा, कुणाला म्हणजे
तुमच्या बायका बायकात काय चर्चा होती मतदानच्या आमदार साहेबांच्या?
हा, समाधान दादालाच मतदान द्यायचं.
भावाला आशीर्वाद काय देतात?
भावाला आशीर्वाद राखीचा दिलाय.
तुम्ही काय देता आशीर्वाद भावाला?
आम्ही आम्ही आमदार व्हायचाच आशीर्वाद देणार.
तुम्ही काय देता? आमदार व्हायचा आशीर्वाद.
हा.
तर या होत्या आंधळगाव येथील कार्यक्रमासाठी आलेल्या महिलांच्या प्रतिक्रिया. या कार्यक्रमामध्ये महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळाला. लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट हा न- निवडणुकीवर होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गावातील त्यांच्या समस्या सुद्धा आमदार आवताडेंनी सोडवल्या आहेत. गावातील रस्त्यांची कामं, लाईटची कामं, अ, मंदिरांची कामं असू द्यात, पाण्याचा प्रश्न गावातील अ, समाधान आवताडेंनी सोडवलेला आहे असं बाई महिलांचं म्हणणं आहे. आणि आता सध्या तरी या महिलांचा कौल समाधान आवताडेंच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामन संकेत सोबत मी प्राजक्ता, Maharashtra Maza News, आंधळगाव.